Hello everyone, good morning all. Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आत्ता सकाळचे आठ साडेआठ वाजले आणि मी आज प्रशांतजींना डब्याला काय करत आहे तर मसाले भात. बऱ्याच ठिकाणी खिचडी म्हटलं जातं, डाळ घालून केल्यानंतर खिचडी म्हणताय. मी बरेच काही टाकलं त्यात, वाटाणे, मठ टाकले, तुरीची डाळ टाकली, खूप सगळं टाकून मला खूप आवडतो तसा मसाले भात. पण डब्याला शक्यतो असं भात वगैरे देत नाही, भाजी पोळीच देते. परंतु चक्क काय झालं, डीमार्टला मी ज्यावेळेस गेलो होतो ग्रॉसरी घ्यायला, ती प्रशांत नेहमी शुअरचे गहू घेत असतात, ते नव्हते तिथे, दुसरे होते. तर यांनी घेतले नाही, नाही म्हणे आपण घेऊ दुसरीकडून, आणि ते दुसरीकडून घेऊ म्हणण्यामध्ये ते राहूनच गेलं आणि घेतलेच गेले नाही आणि दळलेच गेले नाही. मी म्हटलं ठीक आहे, वेळेवर खाली कॉल केला की खाली जे ग्रॉसरी शॉप आहे ते आणून देतात. तिथे फोन केला, रात्री लेट झालं होतं जरा, मला अचानक आठवलं की अरे पीठ नाही आहे सकाळी डब्याला, तर अन्नपूर्णा आटा जो असतो तो मागवला. पण नेमकं त्या शॉपमधलाही आटा जो आहे तो संपलेला होता आणि आता काही ऑप्शन नाही म्हणून मी प्रशांतजींना म्हटलं मी तुम्हाला छान मसाले भात करून देते म्हटलं डब्याला, कारण इकडचे लोक पोळी खात नाही, त्यांच्याबरोबर जे जेवण करणारे असतात सगळ्यांच्या डब्यामध्ये भात असतो, रस्सम भात, सांबर भात, डाळ भात, असं कोणीच पोळी आणत नाही, हे एकटेच पोळीवाले असतात. आज पहिल्यांदा यांच्या डब्यामध्ये भात राहणार आहे. तर मी कुकर वगैरे लावून दिलाय, थंडी आहे बऱ्यापैकी, त्यांची चालली आंघोळ वगैरे करायचं काम. मी बाल्कनीत त्यांचा टॉवेल घ्यायला आली, चला आता त्यांना टॉवेल देते, नाही तर ओरडतील माझ्या नावाने जोरात. घराला उंबरा चांगला मस्त मोठा आहे, त्याच्यामुळे मला जमतं इथे रांगोळी उंबरावर काढायला. फक्त प्रशांतजींनी आत एंटर करताना पुसायला नको म्हणजे बरं.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे.
पूजा करून झाली, आता चहा घेते मी. एक टोस्ट खाल्ला मी चहा बरोबर, ब्रेकफास्ट बाकी अजून माझा. आणि इथे हा आहे माझा गुळाचा चहा गरमागरम. हे बघा, चमच्याने मी गुळ मेल्ट केला. काल प्रशांतजींनी इतके जास्त पोहे भिजवून ठेवले होते, कारण त्यांना नव्हतं माहिती माझा उपवास आहे. तुम्ही बघू शकता वाफ येते, तर कोणी म्हणेल का हे पोहे कालचे. तर मी काय केलं, निर्लेपची पॅन घेतली, तिच्यामध्ये आता तुम्हाला माहिती पोहे फ्रीजमध्ये कसे होऊन जातात असे कडक, फेकू नाही शकत, प्लीज नाही फेकू शकत, अन्न नाही वाटत फेकावं. तर मी ते पॅनमध्ये टाकले आणि एक असं भरपूर पाण्याचा असा शिपका मारला आणि लीड ठेवून दिलं, झाकण ठेवून दिलं आणि गॅसची फ्लेम फ्लेम सिम केली, एकदम बारीक गॅस केला, तर ते इतके छान इतके सॉफ्ट झाले, असं बिलकुल वाटत नाही की हे काल बनवलेले पोहे. I know शिळं नाही खायला पाहिजे, पण अन्न पण वाया नाही घालवायला पाहिजे. तर मस्तपैकी आता मी गरम गरम पोहे खाते, एक बनानाही खाते त्याच्याबरोबर या नाश्ता करायला. आणि काही काही वेळेस इतके छान कमेंट येतात की अक्षरशः म्हणजे आपण म्हणतो ना हृदय भरून येतं. योगिता कुलकर्णी, मी आगं कागच करेल की आपण मैत्रीण आहोत, माहित नाही आता तुला आवडेल की नाही. खूप छान कमेंट असतात, नेहमी इतके छान कमेंट करते. आणि तिने असा कमेंट केला की मला खूप अभिमान आहे बुवा मी सुपर मॉम या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर thank you so much Yogita, तुमचे छान छान कमेंट मला मोटिवेट करता. आणि बरेच असे कमेंट असतात की I am big fan of you. जेवढे काही माझे व्ह्युअर्स आहे, ग्रोथ होते नाही होते डझंट मॅटर, पण तुमचे छान छान कमेंट मला मोटिवेट करता व्हिडिओ करायला. आणि म्हणूनच माझी कन्सिस्टन्सी जी आहे ती चालूच राहणार आहे. आणि ज्या दिवशी मी सक्सेस होईल तर मला आठवण राहील ह्या गोष्टीची की तुमच्या सगळ्यांमुळे मी सक्सेस झाली आहे. तर चला आता मला बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी मला छान असं रेडी व्हायचं आहे. आता मी छान अशी रेडी होऊन मग तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने रेडी झाले ते. मला असं वाटतंय रेडी होण्याआधी आयब्रोज करून यावं, खूप वाढलं आहेत आयब्रोज, तर I think eyebrows करून येते एकदा आणि मग छान अशी रेडी होते, है ना. आयब्रोज, फोरहेड, अपर लिप हे करून घेतलं. ॲक्च्युली मी दोन दिवसापूर्वीच इथे आली होती पेडिक्युअर करायला, पण त्यावेळेस माझ्या लक्षात नाही राहिलं. चला, जवळ असल्याचा हा फायदा झाला. कालचं पूजेचं पाणी टाकायला कलश घेऊन आली होती आणि तो कलश मी विसरून चालली होती सलॉनमध्ये. बरं त्यांनी आठवण करून दिली मला हेअर ड्रेसरने. अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. आणि हो, आज मी इयरिंग पण घातले, तुम्ही बघू शकता. येलो कलरची पॅन्ट, रेड कलरचा कोट, जॅकेट. आणि मी इथेच मोस्टली उभं राहून शूट का करते माहितीये का, बाल्कनी इथे आहे आणि भरपूर असं नॅचरल सनलाईट येतो, त्याच्यामुळे मी इथे उभं राहूनच शूट करते. पण जेव्हा पण मी अशी तयार होते ना छान, मग मला केसांमुळे मी डिसअपॉइंट होऊन जाते, कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं इथलं वॉटर खूप हार्ड आहे आणि त्याच्यामुळे माझे केस बरेच फ्रीझी, बरेच रफ असे झाले, त्याच्यामुळे मी लवकरच त्यांना ट्रीट करण्याचा विचार करत आहे. तर सध्या थंडी फार वाजते म्हणून मी असं कोट, जॅकेट असे ड्रेस घालते, म्हणजे समजा मला यायला उशीरही झाला तरी मला थंडी वाजणार नाही. आणि एक दोन मैत्रिणी बोलल्या की घालत जा इयरिंग सोनाली, छान दिसतील, म्हणून मी आज हे इयरिंगही घातले. तर आजचा माझा हा लुक कसा वाटला, कशी मी तयार झाले, तुम्हाला आवडला का हा लुक? आवडला असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. केव्हाची उबर बुक करण्याचा प्रयत्न करते पण उबर बुकच होत नाहीये. दुपारचे किती वाजले आता? पावणे दोन वाजलेले आहेत. बघते आता किती वेळात मला उबर मिळते आणि निघते मग मी इथून घरातून बाहेर जाण्यासाठी. ॲज ऑलवेज लाईट गेली आणि अशा याच्यात लिफ्टमध्ये बसायची रिस्क नाही घेत, कारण की लिफ्टमध्येच बंद पडून जाते. दोनच फ्लोअर आहे, तर मी उतरून गेलेलं बेस्ट राहील असं मला वाटतं. तर चला आता स्टेअर केसनेच खाली जाते मी.
पॉवर बॅकअप आहे एवढं तरी बरं आहे, म्हणजे लाईट गेली की लगेच पॉवर बॅकअप असल्यामुळे इवन घरातल्याही लाईटी वगैरे आपल्या लागतात. खूप सगळ्या बायकांना बॅगेंचा खूप शोक शौक असतो, पर्सेस. माझ्याकडे खूप अशा ब्रँडेड वगैरे नाही आहे, पण आहेत बॉ लोकल मार्केटवरून का घेतलेल्या होईना बऱ्याच आहे. पण मी एकदा जी म्हणजे एक वापरायला काढली तिचा पूर्ण पिट्टा पडेपर्यंत मी दुसरी बॅग काय काढत नाही. आणि मला विशेष शौक नाही आहे वेगवेगळ्या वेगवेगळ्या बॅग किंवा वेगवेगळ्या पर्स बाहेर घेऊन जाण्याचा. तुमच्यापैकी कुणाला बॅगेचा शौक आहे तेही तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आजही अगेन पंधरा मिनिटांनी उभं राहणार आहे, पण मी आली खाली.
ज्या वेळेस मी गाडीमध्ये बसली ना तर असं सिगरेट स्मोकचा खूप स्मेल येत होता, जो की मला बिलकुल सहन होत नाही, मला बिलकुल आवडत नाही. मग मी ड्रायव्हरला विचारलं तर ते बोलले जस्ट आता एक पॅसेंजर होते ते उतरले आणि त्यांनी स्मोक केलं होतं. मला बिलकुल आवडत नाही तो वास.
मला घरी येते साडेपाच वाजले. मला आजपासून ना स्वामी चरित्र पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. तर आता मी पटकन हातपाय धुवून चेंज करून स्वामी चरित्र वाचायला बसते. सव्वीस तारखेला दत्त जयंती आहे, आपल्याला माहितीच आहे, म्हणून मग मी आजपासून स्वामी चरित्र पारायण वाचायला सुरुवात करते. प्रचंड थंडी आहे बापरे. आणि इथे माझं स्वामी चरित्र सारामृत वाचून झालेलं आहे. काल मी देवीला जेव्हा समई लावली होती ना तर ती अद्यापही चालू आहे, मग मी तीच इथे ठेवून घेतली आणि एक सव्वा तासामध्ये माझं स्वामी चरित्र वाचून होतं, कारण की आता बऱ्याच वर्षापासून वाचते त्याच्यामुळे. कारण माझी छोटी बहीण मला नेहमी म्हणते की वाव तुला कसं तुझं कसं काय सव्वा तासात होतो, मला तर वेळ लागतो. पण तिलाही मी तेच सांगते की मी बऱ्याच वर्षांपासून वाचते म्हणून सव्वा तासात होऊन जातं. तर प्रशांतजी रोज सहा नंतर कधी येतात, फिक्स असा काही टाइम नसतो. तर अशी माझी इच्छा होती की माझं वाचून होईपर्यंत ते येऊ नये ब नाही का, उगाच डिस्टर्ब करता किंवा काहीतरी विचारतील काहीतरी सांगतील, म्हणून माझी अशी इच्छा होती. तर चला माझं पूर्ण पाठ वाचून झाला, पण ते काय आले नाही. आता मी चार पाच आरत्या करून घेते. प्रचंड थंडी आहे, मी फक्त ओढणी घेतली, फुलबाईचं टी शर्ट जे घातलेले सकाळपासून आणि म्हणजे घातलेलं होतं सकाळी तेच घातलं परत बाहेरून आल्यावर, आणि ओढणी घेतली आणि असं वाचून घेतलं. तर चला आता मी चार पाच आरत्या वगैरे करून घेते, तोपर्यंत येतीलच प्रशांतजी.
सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माण कंठी शोभे मा मुक्ता फळांशी. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्रीराज मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय.
आणि आता आम्ही रत्नदीप म्हणून जे मार्केट आहे तिथे गहू घेण्यासाठी आलेलो आहोत. हे आहे रत्नदीप मार्केट. मागे एकदा मी तुमच्याबरोबर हे शेअर केलेले आहे. आता इथे आम्ही फक्त आणि फक्त गहू घेण्यासाठी आलोय.
हे बघा, फक्त गहू घेण्यासाठी आलो होतो आणि किती सगळ्या गोष्टी आम्ही इथे घेतल्या. प्रशांतजींनी मला ओल्या शेंगा आवडता म्हणून त्याही घेतल्या आणि चॉपर माझं भेटतच नाहीये, तर म्हणून मी हे नवीन चॉपरही घेतलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.